बापलेकीच्या नावाला कलंक, पंचावन्न वर्षीय सैतान बापानं केला सावत्र मुलीवर लैंगिक अत्याचार. बापलेकीच्या नात्याला कलंक लावणारी बातमी रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातून समोर आली आहे. आठ वर्षीय अल्पवयीन मुलीवर सावत्र वडिलांनीच लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पीडित अल्पवयीन मुलीनं अखेर अत्याचार सहन न झाल्यानं झालेल्या घटनेची माहिती तिनं घडलेला सारा प्रकार आईला सांगितला व आईनं याबाबत पोलिसात तक्रार दाखल केली. त्यानंतर तिच्यावर होत असलेल्या अत्याचाराचा खुलासा झाला. सावत्र बापास कर्जत तालुक्यातील नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची माहिती समोर आली आहे. वडील आणि लेकीच्या नात्याबद्दल कितीही सांगितलं किंवा चर्चा केली तरी शब्द अपुरे पडतील, पण काही विकृत माणसं या नात्याला हल्ली काळीमा फासणारं कृत्य करत आहेत. त्यांना आपल्या मुलीबद्दल किंवा परिवाराबद्दल काहीच वाटत नाही. ते वासनेत इतके आकांत बुडाले आहेत की कुणासोबत आपण किती विकृत वागलो याचंही त्यांना भान राहत नाही. महाडमध्ये अशीच एक संतापजनक घटना घडल्यानं पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की कर्जत तालुक्यातील पीडित मुलगी, तिची आई आणि सावत्र वडील यांच्यामध्ये गेल्या तीन वर्षापासून प्रेमसंबंध असल्यामुळे ते एकत्र राहत आहेत. पीडित मुलीच्या आईसोबत राहणारा तिचा सावत्र बाप हा पीडित अल्पवयीन मुलगी ही झोपली असताना आरोपी यानं ती स्वतःकडे ओढून घेऊन वेळोवेळी पीडित मुलगी हिची वेळोवेळी लैंगिक छळ केला आहे. लैंगिक अत्याचार सहन न झाल्यानं पीडित मुलीनं सावत्र बापाचा सर्व प्रताप आईला सांगितला. पीडित मुलीच्या आईनं सरळ नेरळ पोलीस ठाणे गाठत सावत्र बापाविरोधात तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच नेरळ पोलिसांनी सावत्र बापास अटक करून न्यायालयात हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती नेरळ पोलिसांकडून प्राप्त झाली आहे. याबाबत नेरळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सतरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट दोन I am पासष्ट दोनचा लैंगिक अपराधापासून बालकांचं संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भास्कर गच्चे करत आहेत.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल एफ सी घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, A F C special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.